कोकणातील दर्जेदार उत्पादनं मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा. काजूगर, हापूस आंबे, मालवणी मसाले, कोकणी मेवा सरबत. आमचा पत्ता कसाल ग्रुप विकास सोसायटी जवळ, कसाल मालवण रोड, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. पिन क्रमांक एक्केचाळीस सहासष्ट शून्य तीन. आमचा दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा शहाऐंशी शून्य पाच. तसंच राणे kokan टुरिझम, राणे kokan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस.
sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाला तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नाने, एकत्रित सहकार्याने आम्ही ही यशस्वी वाटचाल पूर्ण केली. त्याबद्दल मी मनापासून या सिंधुदुर्गवासियांचं आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. आपल्या बँकेने आत्तापर्यंत सहा हजार कोटीचा टप्पा पूर्ण करून एक गरुड झेप घेतलेली आहे. मागच्या तीन वर्षामध्ये बँकेच्या माध्यमातून फक्त व्यवसाय वृद्धीच नाही तर त्याच्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातील विविध कामं, बँकेच्या विविध विभागांमधली यशस्वी कामगिरी आणि हे करत असताना या जिल्ह्यामधील शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अनेक पावलं या कालावधीमध्ये उचलण्यात आलेली आहेत. आम्ही जो पहिला संकल्प केला होता की या जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसायाला एक स्थिरता प्राप्त करून देण्यासाठी जिल्हा बँकेचं महत्त्वाचं पाऊल या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही उचलू आणि आज तीन वर्षांनी आपल्यासमोर सांगताना समाधान वाटतं की आम्ही निश्चितपणे दुग्ध व्यवसायाच्या वाढीमध्ये या जिल्ह्यात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्याच्यामध्ये यशस्वी होताना आता आपल्याला दिसतं, पाहता येतं आहे. जवळपास तीस हजार पेक्षा जास्त दूध हे प्रतिदिन या जिल्ह्यामध्ये आता संकलित व्हायला लागलेलं आहे. आणि त्याचबरोबर या व्यवसायामध्ये अनेक तरुणांचा सहभाग आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्याच्याचबरोबर गोपाळ सेवादाता असतील किंवा अन्य सोयीसुविधा देणारे तरुण असतील, यांचाही सहभाग या सगळ्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला शेतीपूरक व्यवसायामध्ये मग शेळी मेंढी पालन असेल, त्याच्याबरोबर अन्न प्रक्रिया उद्योग असतील, यासारख्या शेतीपूरक व्यवसायांबरोबरच त्यांचं शेती उत्पादन वाढवण्यासाठी सुद्धा जिल्हा बँक म्हणून आम्ही मागच्या तीन वर्षामध्ये काही यशस्वी पावलं उचललेली आहेत. आणि म्हणून या जिल्ह्यातील शेतकऱ्याला सक्षम करत असताना जिल्ह्यातील महिलांना, जिल्ह्यातील युवकांनासुद्धा योग्य प्रकारे रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, यासाठी केंद्र शासन, राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू असलेल्या योजनांची अंमलबजावणी, त्या माध्यमातून या नवीन उद्योजकांना मार्गदर्शन असेल आणि त्याच्याचबरोबर त्यांच्या उत्पादित मालाला सुद्धा बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आवश्यक ती पावलं जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही उचललेली आहेत. आणि म्हणून हे सगळं काम करत असताना जिल्हा बँकेमधल्या सगळ्याच ग्राहकांचा, जिल्हावासियांचा जो विश्वास आमच्यावर आहे आणि जी सा मोलाची साथ मिळते आहे, त्याच्यामुळे एक सुप्रशासन आम्ही या जिल्ह्यामधल्या जिल्हा बँकेच्या सगळ्या कारभारात देऊ शकलो. एक आर्थिक शिस्त या बँकेच्या सगळ्याच कारभारामध्ये आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्यामुळे एन पी एचं प्रमाण म्हणजे जिल्ह्यातल्या कर्जात जिल्हा बँकेकडील कर्जाच्या थकबाकीचं प्रमाण हे कमीत कमी ठेवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि मागच्या कित्येक वर्षापासनं असलेल्या रकमांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वसुली करून आज जिल्हा बँकेचा net N P A zero ठेवण्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून यासाठी मी या सगळ्याच ठे माझ्या जिल्हा बँकेच्या ग्राहकांनासुद्धा धन मनापासून धन्यवाद देतो.
त्याचबरोबर या सगळ्या कामकाजामध्ये जो महत्त्वाचा भाग आहे की जिल्हा बँकेमधल्या ठेवींचं वाढीचं प्रमाण, आपल्याला यापूर्वी आपल्या माध्यमातून मी जिल्हावासियांची वासियांशी आणि माझ्या सगळ्या जिल्हा बँकेच्या ग्राहकांशी संवाद केला आहे आणि वेळोवेळी त्यांना केलेल्या आवाहनामध्ये अनेक वेळा मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या ठेव योजनांमध्ये ग्राहकांनी चांगली साथ दिली आणि त्यामुळे आम्हाला ठेवीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ मागच्या तीन वर्षात झाली आणि आज आम्ही जवळपास तीन हजार एकशे बावन्न कोटीच्या आसपास ठेव प्राप्त करू शकलेलो आहोत. यावर्षीच्या मार्च महिन्यापर्यंत हाच ठेवीचा आकडा साधारणतः तीन हजार पाचशे कोटीपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून व्यवसायाच्या टप्प्यामध्ये झालेली भरघोस वाढ, ढोबळ नफ्यामध्ये आपण शंभर कोटीपेक्षा या तीन वर्षात पुढे जाऊ शकलो. त्याचबरोबर ऑडिट वर्ग आपण कायमस्वरूपी ती त्याच श्रेणीमध्ये अ वर्गामध्ये राहिलो, किंबहुना त्याच्यामध्ये अधिक काही सुधारणा करण्यामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये आम्ही यशस्वी झालो. शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना कर्जपुरवठा करत असतानाच महिलांच्या माध्यमातून म व्यवसाय उभारणीसाठी सुद्धा कर्जपुरवठ्याचं प्रमाण या जिल्ह्यात मागच्या तीन वर्षात वाढलेलं आहे. बँक सखी ही एक नवीन संकल्पना जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत की जेणेकरून ग्राहकांच्या घरापर्यंत बँकेची सेवा देण्याचा प्रयत्न त्यानिमित्ताने आम्ही करतो आहोत. सिंधू उद्योग सहयोग कक्षाच्या माध्यमातून या जिल्ह्यामधल्या नवउद्योजकांना केंद्र शासन, राज्य शासनाच्या आणि विविध महामंडळाच्या योजनांचा अर्ज असेल किंवा ती योजना मिळवण्यासाठीचं आवश्यक सहकार्य असेल, हे मिळवून देण्यासाठी या कक्षाच्या माध्यमातून सहकार्य करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जास्तीत जास्त उद्योजकांना कर्ज देणारी बँक म्हणून, जिल्हा बँक म्हणून प्रथम क्रमांक मिळवण्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि याचबरोबर आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी आम्ही आमच्या बँकेचा डेटा सेंटरचं I S O नामांकनसुद्धा प्राप्त केलेलं आहे. आणि ही गुणात्मक आणि दर्जात्मक वाढ करत असताना डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून ग्रीन चॅनलच्या माध्यमातून अधिकाधिक डिजिटल सेवा ग्राहकांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये ग्राहकांचा उत्पू उत्स्फूर्त अशा प्रकारचा सहभागसुद्धा होताना आपल्याला दिसतो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता ज्येष्ठ नागरिकांसाठी डोअरस्टेप बँकिंग असेल, या त्याच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना जी चांगली सेवा या डिजिटल बँकिंगमध्ये दिली त्याच्याबद्दल या बँकेला यावर्षीचा सर्वोत्कृष्ट पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. आणि हे सगळं करत असताना आज आपल्या जिल्ह्यातल्या प्राथमिक विकास संस्था सक्षम होण्यासाठी ज्या शेतकऱ्याच्या माध्यमातून या विकास संस्था चालवल्या जात आहेत त्या सक्षम होण्यासाठी, त्याचं संगणकीकरण शंभर टक्के होण्यासाठी आम्ही जिल्हा बँक म्हणून आम्ही काही स्वफंडातनं सुद्धा आर्थिक तरतूद करून या सहकारी संस्थांना मदत करण्याची भूमिका घेतली. जो पहिल्यांदा इतिहासात अशा प्रकारचा निर्णय घेऊन लाखो रुपये आम्ही या विकास संस्थांच्या सक्षमीकरणासाठी खर्च करण्याचे निर्णय घेतले आणि त्याच्या माध्यमातून चांगले त्याचे परिणाम आता विकास संस्था सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत की जेणेकरून या सहकार क्षेत्राची आणि शेतकऱ्याची महत्त्वाची संस्था असलेली विकास संस्था यापुढच्या काळामध्ये सक्षम असावी हा त्याच्यामागचा प्रामाणिक हेतू आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या सहकार्याने बाजार समितीचं पहिलं वहिलं अशा प्रकारचं मार्केट यार्ड उभारण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याची भूमिका त्या निमित्ताने आम्ही घेतली आहे की जेणेकरून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा उत्पादित मालाला योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये फक्त शासनावर अवलंबून न राहता जिल्हा बँकेने काही महत्त्वाची पावलं उचलावीत आणि जिल्हा बँक ही फक्त या सगळ्या वाटचालीमध्ये आर्थिक केंद्रबिंदू न न ठेवता ही सामाजिक विस्ताराची आणि सामाजिक विकासाचं सुद्धा एक या sindhudurg जिल्ह्याचं महत्त्वाचं केंद्रबिंदू बनावं हा प्रामाणिक हेतू ठेवून आम्ही बँकेच्या विकासाबरोबरच या जिल्ह्याच्या विकासामध्ये एक महत्त्वाचं पाऊल उचलावं, महत्त्वाचा हिस्सा आपला असावा या दृष्टिकोनातून नेहमीच पावलं उचलत आलो आहोत. आणि तशा प्रकारे आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय नितेशजी राणे असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील किंवा आदरणीय निलेशजी राणे असतील, या सगळ्याच नेते मंडळींनी सातत्याने आम्हाला सहकार्य केलं. या सर्व सहकारी संचालकांनी या सगळ्याच निर्णयांमध्ये खंबीर पाठिंबा दिला.
या सर्व सहकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्याची योग्य अंमलबजावणी केली आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या ग्राहकाने आणि ज्या हितचिंतकाने आमच्यावर विश्वास दाखवला तो विश्वास सार्थकी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि म्हणून या यशस्वी वाटचालीचं खरं श्रेय त्या सगळ्यात माझ्या ग्राहकांचं आहे, या सर्व सहकाऱ्यांचं आहे, माझ्या नेते मंडळींचं आहे आणि खास करून आपण पत्रकार बंधू भगिनी की ज्यांनी आम्हाला मागच्या तीन वर्षामध्ये प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक योजना माझ्या सगळ्याच ग्राहकांपर्यंत पोचवण्यामध्ये महत्त्वाचं पाऊल उचललं, त्या सगळ्याच आपल्या आपल्यासारख्या माझ्या सहकाऱ्यांना याचं श्रेय जातं. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये या जिल्हा बँकेच्या माध्यमातून डिजिटल बँकिंग अधिकाधिक सक्षम करून ग्राहकांना अधिक फास्ट चांगली सेवा आणि डोअरस्टेप बँकिंग म्हणजे त्यांच्या घरापर्यंत सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. बँकिंगमध्ये काम करत असताना ही जिल्हा बँक अनेकांच्या योगदानातनं, अनेकांच्या कष्टातनं उभी राहिलेली आहे आणि ही जिल्हा बँक या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आदर्श बँक म्हणून स्वतःचं एक नावलौकिक ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. ही ओळख अधिक प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये चांगली बनावी आणि ही जिल्हा बँक या महाराष्ट्रामधल्या सगळ्याच जिल्हा बँकांसाठी एक आदर्श जिल्हा बँक बनावी या दृष्टिकोनातनं आम्ही सगळ्या प सगळे प्रयत्न करतो आहोत. काही वेळा या सगळ्या वाटचालीमध्ये कठोर निर्णय घ्यावे लागतात, प्रसंगी ते सुद्धा निर्णय आम्ही घेतो आहोत. परंतु या सगळ्याच्या माध्यमातनं या जिल्ह्यामध्ये नवउद्योजक उभे राहावेत, शेतकरी इथला सक्षम व्हावा, महिलांना उद्योगधंद्यासाठी व्यवसायासाठी चांगला संधी प्राप्त व्हावी यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणून जिल्हा बँकेचा हा प्रवास आणि यशाची ही उंची हा खऱ्या अर्थाने आपण सगळ्याच मंडळींनी या जिल्हा बँकेच्या आमच्या सर्व संचालक मंडळावर टाकलेल्या विश्वासाचा विजय आहे असं मी मानतो. आणि म्हणून पुन्हा एकदा या यशस्वी वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद लाभल्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक.